Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लिंगामे येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे घवघवीत यश, जिल्हा स्तरावर झेप. जिल्हा स्तरावरून विजय खेचून आणणार, देशमुख यांचे प्रतिपादन. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा लिंगामे, तालुका कळवण येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी खो खो अल्टिमेट खेळामध्ये जयदर संघावर मात करून प्रथम नंबराने घवघवीत यश तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर झेप घेतली आहे. तालुक्यातील लहान मोठ्या गट किंवा केंद्रस्तरीय स्पर्धा यामध्ये सहभाग नोंदवून प्रत्येक वेळेस विजय हा खेचून आणण्याचा पराक्रम या लिंगामे शाळेने केला आहे. यामागे मोलाचे मार्गदर्शन क्रीडा शिक्षक देशमुख सर यांनी खूप अशी मेहनतीच्या जोरावर आपला संघ आज जिल्हा स्तरावर नेण्यासाठी मोठं योगदान दिलं आहे. लिंगामे ग्रामपंचायतचे सरपंच गुलाब पालवी आणि शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष केशव पालवी आणि पदवीधर शिक्षक श्री सावंत सर यांची देखील उत्तम साथ मिळाली. शाळेचे मुख्याध्यापक श्री बहिरम सर, गायकवाड मॅडम आणि जगताप मॅडम, देवळीवणी शाळेचे आहेरराव साहेब, देसगाव केंद्राचे प्रभारी केंद्रप्रमुख श्री चव्हाण सर आणि चिंचपाडा बीटाचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री एस डी चव्हाण साहेब यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. कळवण पंचायत समितीचे शिक्षण विभाग माननीय गट शिक्षणाधिकारी बच्छाव सर यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या ग्रामीण भागातून देखील चांगल्या प्रकारे खेळाडू पुढे जातील, फक्त कला क्रीडा गुणांना वाव दिला पाहिजे. खूपच मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. क्रीडा शिक्षक देशमुख सरांचं कौतुक होत आहे. कॅमेरा पर्सन जयराम गावीसह गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.